महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
श्रद्धेय सीताराम अप्पा बाबाराम अप्पा एकलारे यांच्या चतुर्थ स्मृतिदिनानिमित्त श्री गुरु बुद्धिस्वामी महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर आणि वक्तृत्व स्पर्धेचं बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. संस्थेचे सचिव अमृतराज कदम आणि महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर के राजकुमार यांनी रक्तदान करण्याचं आवाहन केलं. त्या आवाहनाला मोठ्या संख्येने प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमाची सुरुवात वृक्षारोपण करून श्रद्धेय सीताराम अप्पा एकलारे यांच्या प्रतिमा पूजनानं झाली. या प्रसंगी संस्थेचे पदसिद्ध अध्यक्ष श्री गुरु डॉक्टर नंदकिशे श्री गुरु डॉक्टर नंदिकेश्वर शिवाचार्य, प्रमुख वक्ते विठ्ठल भुसारे, विलास गोबाडे, उत्तमरावजी कदम, भारतभूषण संकाये, शिवसेना जिल्हा प्रमुख विशाल कदम, संतोष अप्पा एकलारे यांची प्रमुख उपस्थिती होती. संस्थेचे कार्याध्यक्ष प्रमोद अण्णा एकलारे, सचिव अमृतराज कदम, सहसचिव गोविंदराव कदम, सूर्यकांत कदम, नितीनजी काबरा, संचालिका सौभाग्यलक्ष्मी प्रमोद एकलारे, सौ स्मिताताई अमृतराज कदम, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर के राजकुमार, उपप्राचार्य डॉक्टर गजानन कुरुंदकर आणि डॉक्टर शिवसाम कापसे, उपप्राचार्य अभाजी खराटे, संयोजन सहसमन्वयक डॉक्टर रवी बर्डे, राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी डॉक्टर पुष्पा गंगासागर, डॉक्टर अजय कुरे हे उपस्थित राहिले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे सचिव माननीय श्री अमृतराज कदम यांनी करताना म्हटलं की मागच्या चार वर्षांपासून श्रद्धेय सीताराम अप्पा एकलारे यांच्या स्मृतिदिनानिमित्त महाविद्यालयामध्ये रक्तदान शिबिर घेण्यात येतं. अण्णांच्या सामाजिक, धार्मिक, व्यापार, शिक्षण क्षेत्राच्या सहवासातील आठवणी त्यांनी व्यक्त केल्या. अण्णा पूर्णेच्या व्यापारी महासंघाचे अध्यक्ष होते. त्यांनी आपला व्यापार फक्त पूर्णा शहरापुरताच मर्यादित न ठेवता त्यांनी त्यांचा व्यापार नांदेड, परभणीला या जिल्ह्यांच्या ठिकाणी पोहोचवला आणि समृद्ध केला. अण्णा धार्मिकरित्या खूप चांगल्या प्रकारे काम करतात आणि तीच परंपरा एकलारे परिवार पुढची पिढी चालू ठेवत आहे. अण्णाच्या सामाजिक क्षेत्रामध्ये देखील त्यांचा खूप मोठा सहभाग आहे. एखाद्या सामाजिक क्षेत्रात कुठेही आर्थिक अडचण आली तर ते नेहमीच मदत करत एकलारे कुटुंबाच्या वतीने सामाजिक जाणीवेतून दरवर्षी अकरा हजार रुपयांची देणगी देतात. प्रमुख वक्ते विठ्ठल भुसारे यांनी स्मृतिदिन विठ्ठल भुसारे यांनी स्मृतिदिनानिमित्त आपले विचार व्यक्त केले आणि म्हटलं की श्रद्धेय सीताराम अप्पा एकलारे यांनी पूर्ण परिसरातील गोरगरिबांच्या शिक्षणाची व्यवस्था करण्यासाठी श्री गुरु बुद्धिस्वामी महाविद्यालयामध्ये निर्माण करून आजच्या पिढीला शिक्षणाची द्वारं उघडून देण्यात त्यांच्या आयुष्याला कलाटणी दिली आहे. शिक्षणामुळे आता माणसाचे मस्तक सुधारते. ठीक शिक्षणामुळे माणसाचं मस्तक सुधारतं, याशिवाय माणूस विचार आणि विवेकशील होण्यासाठी मदत होते. रक्तदान शिबिरात एकूण सत्याहत्तर रक्तदात्यांनी रक्तदान केलंय आणि या कार्यक्रमाचा अध्यक्षीय समारोप श्री गुरु डॉक्टर नंदकिशे ठीक या कार्यक्रमाचा अध्यक्षीय समारोप श्री गुरु डॉक्टर नंदिकेश्वर शिवाचार्य यांनी करत असताना श्रद्धेय सितारामआप्पा एकलारे यांच्या धार्मिक सहवासाचा उल्लेख केला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन चारुदत्त डाफणे यांनी केलं, तर आभार महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर के राजकुमार यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक आणि शिक्षण इतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.